पावसाळ्यात कोकण आणि आजूबाजूच्या भागात तवस खूप भरभरून दिसतं. त्याचे अनेक गोड पदार्थ केले जातात, पण गोड पदार्थ फारसे खाल्ले जात नाहीत आणि तवस बरंच मोठं असतं, म्हणून मी त्याचे पराठे करून पाहिले आणि ते खूपच छान झाले. चला बघूया कसे करायचे तवसाचे पराठे. तुमच्याकडे तवस नसेल तर मोठी काकडी किंवा दोडकं वापरूनही असे सेम पराठे करता येतील. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे पहा, हे मोठं तवस, याची देठं काढून याचे मोठे मोठे तुकडे करून घेऊ. यात भरपूर बिया असतात, त्या काढून टाकू. किसणीवर तवस असं किसून घेऊया. साल काढलेलं नसलं की तवस असं पूर्ण किसणं सोपं जातं. पराठे करण्यासाठी हे सगळं नेहमीचं साहित्य लागतं. मिक्सरच्या छोट्या भांड्यात एखादा टीस्पून जिरं आणि